मिरज पॅटर्नला शह देण्यासाठी सर्व पक्षीय नगरसेवक एकत्र आले असून स्थायीचे अधिकार महासभेकडे घेण्याचा प्रयत्न हाणून पाडल्याचं नगरसेवक गौतम पवार यांनी सांगितलंय. अमृत योजनेवर डोळा ठेवून महापौरांच्या खांद्यावर जयंत पाटलांचा हात असा खुलासाही त्यांनी यावेळी केला. अधिकच्या लाभासाठी वाद दाखवून जनतेची दिशाभूल करत आहेत. आता त्यांनी इस्लामपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत लक्ष घालावं असा टोलाही त्यांनी यावेळी लगावलाय.
आपला जो मिरज पॅटर्न म्हणून इथं कुप्रसिद्ध आहे, त्या मिरज पॅटर्नची तिथे प्रत्येकाला माहिती आहे, चर्चा आहे. स्थायी समितीचा कुठल्याही महानगरपालिकेचा वाद आला तर त्या ठिकाणी दिग्गज वकीलसुद्धा किरण सूर्यवंशी वर्सेस सांगली महानगरपालिका या केसलॉचा आधार घेतात. तर आपली सांगली महानगरपालिका यासाठी तिथं प्रसिद्ध आहे. अशा या प्रकरणामध्ये जे घडलं होतं की किरण सूर्यवंशी ज्यावेळेला गटनेते होते महाआघाडीचे, त्यावेळेला त्यांनी दिलेली स्थायीची नावं घेण्यास विरोध करून तत्कालीन महापौरांनी आपल्या सांगली जिल्ह्याच्या एका दिग्गज मंत्र्यांची पाठ टेकवली होती, त्यांचा पराभव केला होता आणि त्यामुळं हा केसलॉ संपूर्ण राज्यात प्रसिद्ध आहे. पण आपल्या सर्वांच्या साथीनं, शुभेच्छांमुळं आज पहिल्यांदा सांगली महानगरपालिकेमध्येच या मिरज पॅटर्नला मोडीत काढण्यात आम्ही सर्वांनी यश मिळवले. दुर्दैवानं आमच्या दोन सदस्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून हा खेळ खेळला गेला. ते दोन सदस्य या भुलभुलयाला फसले, त्यांच्याविरुद्ध डिस्क्वालिफिकेशनची याचिका दाखल झाली. ह्या सगळ्या घटना घडतायत, चालू आहे, ह्या सगळ्या कायदेशीर बाबी आहेत, त्या सगळ्या पूर्ण होत जातील. स्वाभिमानी विकास आघाडीनं या दोन्ही सदस्यांवर कारवाई केलेलीच आहे, पुढील कारवाई होत राहील. याच दरम्यान जी राजकीय परिस्थिती बघायला मिळाली, अधिकच्या सत्तेसाठी आणि अधिकच्या लाभासाठी सत्ताधारी महापौरांच्या खांद्यावर हात टाकणारे खेळ खेळतायत का महापौरांच्या या सगळ्या कृतीला आणि मिरज पॅटर्नला आणि जसं ड्रेनेज योजनेच्या वेळेला ठेका दिला गेला वाढीव दरानं, त्यासाठी स्थायी समिती लटकवली गेली, तसंच आत्ता येणाऱ्या अमृत योजनेसाठी म्हणून ही स्थायी समिती लटकवण्याचा प्रयत्न होता महापौरांचा. त्या महापौरांच्या खांद्यावर हात टाकून त्यांना समर्थन करणारे याचे लाभार्थी का या सगळ्याला विरोध करणारे याचे लाभार्थी हे जनतेला समजतं. सांगलीची जनता हुशार आहे. सांगलीमध्ये जे जे पॅटर्न चालतात त्या सगळ्याला सांगलीची जनता ओळखते. अशा सगळ्या पॅटर्नना, अशा सगळ्या पार्सलना परत पाठवायचं काम सुद्धा सांगलीची जनता करते. त्यामुळे सांगलीची जनता या सगळ्या गोष्टी ओळखते. कुणी कुणाच्या खांद्यावर हात टाकला, कुणी अधिकच्या लाभासाठी समर्थन दिलेलं आहे, हे सांगलीची जनता ओळखते. याचा जयंत पाटलांनी गेल्या निवडणुकीमध्ये चांगला अनुभव घेतला आहे. त्यांनी अशा प्रकारे सांगलीच्या जनतेचं पुन्हा बुद्धिभेद करण्यासाठी सांगलीमध्ये असले खेळ करू नयेत, असले कार्यक्रम करू नयेत.
आता त्यांनी धडा घ्यावा आणि इस्लामपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्येच त्यांनी आता लक्ष घालावं, कारण सांगली नगरपालिकेची छाप इस्लामपूर नगरपालिकेवरती सुद्धा पडलेली आहे. त्याची प्रचिती.